शिक्षणाबरोबरच मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी अनेक शाळांमध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. वांगणी येथील महात्मा फुले विद्या मंदिर या ठिकाणी देखील विद्यार्थ्यांकरिता स्नेहसंमेलनाबरोबरच विविध कलांचे सादरीकरण करण्यासाठी स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. महात्मा फुले विद्या मंदिर वांगणी येथे 3 जानेवारी व 4 जानेवारी 2024 रोजी वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष एकनाथजी शेलार व उपाध्यक्ष अरुण धारप यांच्या हस्ते झालं. या शाळेमधील विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत सावित्रीच्या लेकी हे दालन तयार केलं होतं. या दालनात सावित्रीबाई यांचं घर, शाळा तसेच महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचं स्मारक देखील दाखविण्यात आलं होतं. या सोहळ्यादरम्यान सावित्रीबाई फुले यांची हुबेहूब रांगोळी सुद्धा रेखाटण्यात आली होती. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचं दालन सुद्धा या ठिकाणी उभारण्यात आलं होतं. इतिहासाची माहिती या दालनातून देण्यात आली. त्याचबरोबरीनं विज्ञान प्रदर्शन व गणित प्रदर्शन देखील या ठिकाणी भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनामधील चंद्रयान व वंदे भारत ट्रेन हे आकर्षक दिसत होतं. तसेच रांगोळी, चित्रकला, हस्तकला यांचं प्रदर्शन या स्नेहसंमेलनात करण्यात आलं. या स्नेहसंमेलनामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून एकनाथजी शेलार, भगवान चक्रदेव, श्रीराम पुरोहित, नंदकुमार मनेर, शंकरराव शेलार, सुखदेव पडवळ, पद्माकर गांगल, संमेलन अध्यक्षा भारती राठोड, शाळेचे मुख्याध्यापक विलास शिंदे यांची उपस्थिती होती. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे एकनाथजी शेलार यांनी.
भारताच्या स्त्री शिक्षणाच्या गंगोत्री म्हणून ज्यांची ओळख आहे सावित्रीबाई फुले, ज्यांना आपण सगळे माई म्हणतो, त्यांची जयंती नुकतीच झाली. परंतु याच जयंतीचं औचित्य साधत आपण बघतोय बदलापूर लगत असलेल्या वांगणी येथील महात्मा फुले या शाळेमध्ये अतिशय सुंदर असं दालन तयार करण्यात आलं आणि येथील शिक्षकांनी, मुख्याध्यापक आणि संपूर्ण समितीने, इतर शिक्षकांनी यासाठी खूप मोलाची मेहनत घेतलेली आहे. जे काही शाळेतील विद्यार्थी आहे किंवा येणारा जो काही तरुण वर्ग आहे, येणारी जी काही पिढी आहे, सावित्रीबाईंचा त्यांना विसर पडू नये यासाठी हा प्रयत्न जणू काही ह्या शाळेचा आहे. आपल्यासोबत मुख्याध्यापक असतील आणि आपल्यासोबत एकनाथजी शेलारसुद्धा असतील, ज्यांचासुद्धा खूप मोलाचा वाटा या दालनासाठी आहे. आपण अधिक माहिती घेऊयात, काय संकल्पना आहे, काय सांगाल? एक जणू काही त्यांचं पूर्ण जीवन परिचय या ठिकाणी दाखवण्याचा अतिशय सुंदर प्रयत्न शाळेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
विशेष म्हणजे अभिनव ज्ञाननिधी संस्थेच्या आमच्या महात्मा ज्योतिबा फुले या शाळेमध्ये एक दोन दिवस कालपासून 2 दिवसाचा आमचं स्नेहसंमेलन आहे आणि त्या स्नेहसंमेलनाचं औचित्य साधून क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंच्या 193व्या जयंतीनिमित्तानं इथे आमचे विद्यार्थी असतील, आमचे शिक्षक वर्ग असेल, इथे एक प्रकारचं सावित्रीच्या लेकी ही संकल्पना घेऊन इथे आम्ही दालन उभं केलं आहे आणि सुंदर असं दालन त्या सर्व विद्यार्थी आणि शिक्षक वर्गाने केलेलं आहे. खरोखरच, कारण तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे वांगणी हे गाव महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं गाव आहे आणि या शाळेला नाव देण्याचाच जो आमच्या पूर्वजांनी संकल्प केला असेल, त्यावेळेला विचार केला असेल की महात्मा ज्योतिबा फुलेंचं नाव या शाळेला दिलेलं आहे. आज इथून लाखो विद्यार्थी शिकून गेलेले आहेत आणि ते मला वाटतं श्रेय नक्कीच इथल्या लोकांना दिलं पाहिजे. तर त्यावेळेस दूरदृष्टीने त्यांनी ते केलं आणि आज हायस्कूलमधून आमचे बरेच याच्यातून विद्यार्थी गेलेले आहेत आणि मग त्याची कुठेतरी जाणीव व्हावी आणि म्हणून आज आम्ही ते औचित्य साधलं 193 जयंतीनिमित्तानं आणि आज इथे सुंदर असं हे दालन केलेलं आहे. मी खरोखर आमचे मुख्याध्यापक विलास शिंदे सर आणि त्यांची सर्व टीम, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी यांचं अभिनंदन पण करतो आणि कौतुकसुद्धा करतो.
अर्थात आपण बघतोय मुलींना, महिलांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देणं एवढंच नाही तर शिक्षण देण्याची सुरुवात जी आहे सावित्रीबाईंनी केली. त्यासाठी त्यांनी शेणाचे गोळे अंगावर घेतले आणि खूप समाजाने त्रास देण्याचा सुद्धा प्रयत्न केला, परंतु हे सगळं लक्षात न घेता त्यांनी शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. स्वतः शिक्षिका, मुख्याध्यापिका झाल्या आणि आज आपण बघतोय, आज आपण महिला असू द्यात, मुली असू द्यात, इथपर्यंत पोहोचलो त्यामागचं कारण सगळ्यात महत्त्वाचं असतील, कोण असतील तर त्या सावित्रीबाई फुले या आहेत. सर, काय सांगाल, एक आगळी वेगळी संकल्पना आणि दालन खूप सुंदर तयार करण्यात आलंय.
भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ज्यांची ओळख आहे अशा आपल्या सावित्रीबाई फुले यांचा कालच 193वा जन्मदिवस होता. एक महिन्याभरापूर्वी आमची जी एक सभा झाली, त्या सभेत आम्ही ठरवलं की यावर्षी आपण सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काहीतरी एक असं चांगलं दालन उभारूया. मग सर्व शिक्षकांनी ठरवलं की आपण असं करूया का. मग आमचे जे चित्रकला शिक्षक आहेत त्यांच्या डोक्यात ती कल्पना होती, एक थीम होती की आपण हे करू शकतो सर. मग त्यांच्या सहकार्याने आम्ही हे सगळं ज्या आपण जे बघतो या ठिकाणी अशा प्रकारचं दालन उभं केलं आणि जवळपास या आमच्या वळवी सर म्हणजे आमचे ज्यांनी हे दालन तयार केलं, चित्रकला शिक्षक अतिशय हुशार आणि मेहनती आहेत, तर त्यांच्याच संकल्पनेतून म्हणायचं त्यांनीच ही सगळी तयारी केली आणि छान अशा प्रकारचं दालन या ठिकाणी उभारलं. कालही जो पहिला दिवस आमचा होता, बरेचसे बाहेरचे पाहुणे होते आणि अक्षरशः पाहुणे हे या इथलं सगळं प्रदर्शन बघून अक्षरशः भारावून गेले आणि ते काही लोक तर असे बोललेत की there are no words to say, म्हणजे इतकं सुंदर तुमचं दालन या ठिकाणी झालेलं आहे, आम्हाला खूप आनंद झाला, कारण आमच्या पाठीमागे आमचे अध्यक्ष एकनाथराव शेलार साहेब, आदरणीय शंकरराव शेलार साहेब, आमचे सदस्य नेहमी आमच्याबरोबर असतात, पडवळ साहेब, त्याचप्रमाणे आमची संस्था, आमचे संस्थे सचिव या ठिकाणी मनेर सर आहेत, त्याचप्रमाणे आमचे खजिनदार या ठिकाणी गांगल साहेब आहेत, आमचे मित्र अभिनवचे प्राचार्य आदरणीय DS Shinde sir आहेत. या सगळ्यांचं आम्हाला नेहमी सहकार्य मिळतं, त्यामुळेच आम्ही पुढे जाऊ शकतो. आमचे उपाध्यक्ष आतिश साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमच्या सहसचिव मॅडम आहेत, या सगळ्यांच्या सहकार्याने आपण हे करू शकलो असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. धन्यवाद.
अर्थात कोणताही उपक्रम असू द्यात, कार्यक्रम असू द्यात, काही करण्यासाठी सगळ्यांची एकी असणं गरजेचं आहे, प्रत्येकाचं मोलाचं सहकार्य असणं गरजेचं आहे आणि हेच सहकार्य आपण पाहतोय महात्मा फुले या शाळेला लाभलं. आणि माझ्या मागे जर तुम्ही बघत असाल तर अतिशय सुंदर त्यांचं या ठिकाणी त्यावेळेचं त्यांचं जे घर आणि जो काही परिसर आहे तो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यासोबतच स्मारकसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. एवढंच नाही तर जी तुम्ही रांगोळी पाहिली ती सुद्धा अतिशय सुंदर रेखाटण्याचा प्रयत्न या शाळेच्या विद्यार्थिनींनी केलेला आपल्याला पाहायला मिळाला. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.